मित्र हो नमस्कार. थाने की रिक्षा चेहरे पे दाढी आंखों पे चष्मा हाय, पुढचं तर तुम्हाला माहीतच आहे. गद्दार, दलबदलू वगैरे वगैरे या विडंबन गीतातून कुणाल कामरा यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना गद्दार म्हणून डिवचलं होतं. शिंदे समर्थकांनीही studio ची तोडफोड केली, कुणाल कामरा यांना धमक्या दिल्या. शिवाय पोलीस ठाण्यात कामराच्या विरोधामध्ये गुन्हा देखील दाखल झाला. एकीकडे मुंबई पोलिसांच्या पाठीमागे असताना कामरा यानं मद्रास न्यायालयातून अटकपूर्व जामीन मिळवला. आता बघा, सात एप्रिल पर्यंत हा जामीन दिला गेला होता. इकडं चौकशीसाठी हजर राहावं म्हणून मुंबई पोलिसांनी त्यांना तब्बल तीन वेळा समन्स बजावलं. कामरा मात्र काही केल्या पोलीस ठाण्यात हजर झालाच नाही. मद्रास न्यायालयानं तर बघा त्याला सात एप्रिल पर्यंतच अटकपूर्व जामीन दिलेला होता आणि या दरम्यान तो मुंबई पोलिसात हजर होईल असा अनेकांचा कयास देखील होता. पण शेवटच्या दिवसापर्यंत मुंबई पोलिसांसमोर कुणाल कामरा काही उपस्थित झाला नाही. अटकपूर्व जामिनाची मुदत तर संपली, मग आता पुढं काय होणार? अर्थातच याची उत्सुकता सगळ्यांनाच होती. अखेर कामराची रिक्षा अनपेक्षित वळणावर गेली. त्यानं आता मुंबई उच्च न्यायालयामध्ये धाव घेतल्याची माहितीही समोर आली. राजकारण्यांची खिल्ली उडवणं कायद्याच्या विरोधात नाही असं कुणाल कामरा यानं या संपूर्ण वादाच्या नंतर आवर्जून सांगितलेलं होतं. प्रभावशाली नेत्यांची खिल्ली उडवणं कायद्याच्या विरोधात नाही असं सुद्धा त्यांनी म्हटलं होतं. जर एखाद्या विनोदानं कोणाच्या भावना दुखावल्या तर त्याचा अर्थ माझा व्यक्त होण्याचा अधिकार संपला असं नाही, असंही त्यानं नमूद केलेलं आहे. त्यानं पोलिसांनाही एक पत्र पाठवलं होतं आणि आपला जो काही जबाब घ्यायचा आहे तो व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे नोंदवण्यात यावा अशी मागणी त्यांनी पोलिसांकडे सुद्धा केलेली होती. त्यानं एकीकडे ही मागणी केलेली असताना दुसरीकडे त्यांनी मुंबई उच्च न्यायालयामध्ये धाव घेतली आहे. अनपेक्षितपणे ही रिक्षा या न्यायालयाच्या रस्त्याने निघून गेली. मुंबईच्या खार पोलीस स्टेशनमध्ये दाखल असलेला एफ आय आर रद्द करण्यात यावा यासाठी मुंबई उच्च न्यायालयात त्यांनी याचिका दाखल केली आहे. त्यांच्या विरुद्ध दाखल करण्यात आलेला एफ आय आर त्याची वैधता, अचूकता आणि योग्यतेला आव्हान देत कुणाल कामरा यानं हा एफ आय आर रद्द करण्याची मागणी केलेली आहे ती या याचिकेमधून.
कुणाल कामरा यांनी एकनाथ शिंदे यांना उद्देशून गद्दार म्हटलं आहे असं जरी सगळे म्हणत असले आणि तसं जरी ते दिसत असलं, जाणवत असलं तरीही कामरा यांनी त्यांच्या विडंबन गीतामध्ये कोणाचंही नाव घेतलेलं नाही. त्यामुळे न्यायालयात नक्कीच त्यांना दिलासा मिळू शकतो असं अनेक जाणकारांचं मत आहे. न्यायालयाने जर त्यांना दिलासा दिला तर मात्र शिंदे गटाला पुन्हा एकदा तोंडावर पडावे लागण्याची शक्यता आहे. शनिवारी ही याचिका मुंबई उच्च न्यायालयामध्ये दाखल देखील करण्यात आलेली आहे. आता या सुनावणीकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. त्यामुळं या थाने की रिक्षानं आता अकस्मातपणे, अनपेक्षितपणे टॉप गिअर टाकला असल्याचं दिसतंय. गाजलेल्या वाजलेल्या या प्रकरणामध्ये आता न्यायालयात काय होतंय हे पाहूया. तोपर्यंत मित्रांनो, आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आहे. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.